तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न संघर्ष ते सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सामान्य आणि चालू घडामोडी या विषयाचे एकूण 50 प्रश्न. तर यामध्ये एकूण दोन भाग दिलेले आहेत. 1 ते 25 पर्यंत सामान्य ज्ञानाचे प्रश्न असतील आणि 26 ते 50 पर्यंत चालू घडामोडीचे असतील. आणि चालू घडामोडी पूर्ण अपडेटमधले असल्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि police bharti, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य सेवक व सर्व स्पर्धा परीक्षेत अत्यंत उपयुक्त असणार हा व्हिडिओ. तर चला प्रश्न क्रमांक 1 पाहू. भारतातील कोणत्या शहरास tiger capital of the India म्हणून ओळखले जाते? 1 चंद्रपूर, 2 भोपाळ, 3 नागपूर, 4 इंदोर. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 नागपूर. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या शहरात भारतातील इलेक्ट्रॉनिक्स उद्योगाची राजधानी म्हटले जाते? 1 बेंगलोर, 2 पुणे, 3 मुंबई, 4 जयपूर. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बंगलोर, म्हणजे बेंगलुरू. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणती देशी गाय ही नांदेड जिल्ह्यातील स्थानिक प्रजाती आहे? 1 गिर, 2 साहिवाल, 3 डांगी, 4 लाल कंधारी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 लाल कंधारी. प्रश्न क्रमांक 4, ग्रे हाउंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? 1 ओडिसा, 2 तेलंगणा, 3 महाराष्ट्र, 4 छत्तीसगड. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तेलंगणा. प्रश्न क्रमांक 5, मॅग्नस कार्लसन हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? 1 chess, 2 fencing, 3 badminton, 4 pole vault. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 चेस या खेळाशी संबंधित आहे. आणि हा प्रश्न 2023 झालेल्या पोलीस भरतीमध्ये आलेला होता. प्रश्न क्रमांक 6, नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? 1 भौतिकशास्त्र, 2 साहित्य, 3 रसायनशास्त्र, 4 वरीलपैकी सर्व. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. तर नोबेल पुरस्कार कोणाकोणाला दिला जातो, कोणत्या विषयासाठी? भौतिकशास्त्राला पण दिला, साहित्याला पण दिला जातो आणि रसायनशास्त्र यांना पण दिला जातो. तर बरोबर उत्तर आहे वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 7, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळात झाली? 1 लॉर्ड रिपन, 2 लॉर्ड डफरिन, 3 लॉर्ड मेयो, 4 लॉर्ड कर्झन. तर बरोबर उत्तर आहे, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणाच्या काळात झालेली आहे? लॉर्ड डफरिन.
प्रश्न क्रमांक 8, उचलेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? 1 असहकार चळवळ, 2 सविनय कायदेभंग, 3 चलेजाव चळवळ, 4 रॉलेट ॲक्ट चळवळ. तर बरोबर उत्तर आहे सविनय कायदेभंग. प्रश्न क्रमांक 9, कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही? 1 माझी जन्मठेप, 2 हिंदुत्व, 3 काळे पाणी, 4 गुलामगिरी. तर लिहिलेला कोणता नाही सावरकर यांनी ग्रंथ? हा पण लिहिलेला आहे, हिंदुत्व पण लिहिलेला आहे आणि काळे पाणी. फक्त गुलामगिरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर हा ग्रंथ कोण लिहिलेला आहे? हा ग्रंथ लिहिलेला आहे पहा महात्मा फुले. महात्मा फुले यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 10, सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? 1 भास्करराव जाधव, कृष्णाजी कानिटकर, 3 महात्मा ज्योतिबा फुले, 4 लोकमान्य टिळक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले. सत्सार. प्रश्न क्रमांक 11, सील व वालरस मासे कोणत्या प्रदेशात आढळतात? 1 विषुववृत्तीय प्रदेश, 2 टुंड्रा प्रदेश, 3 भूमध्यसागरीय हवामान प्रदेश, 4 उष्ण वाळवंटी प्रदेश. तो कोणत्या प्रदेशात आढळतात सील व वालरस मासा? तो टुंड्रा प्रदेशामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 12, कॅनडाची राजधानी कोणती? 1 टोरंटो, 2 एडमंटन, 3 ओटावा, 4 क्यूबेक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तो ओटावा. तर पोलीस भरतीमध्ये शेजारील देश व जगातील महत्त्वाच्या देश यांच्या राजधानी विचारले जातात, तर त्यामुळे आपण देश व राजधान्या ह्या पाहिलेल्या पाहिजेत. प्रश्न क्रमांक 13, पांबन बोट कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान आहे? 1 भारत व म्यानमार, 2 भारत व श्रीलंका, 3 भारत व मालदीव, 4 यापैकी नाही. तर पांबन बेट कोणता आहे? भारत व श्रीलंका.
प्रश्न क्रमांक 14, माउंट अबू हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? 1 जम्मू काश्मीर, 2 मेघालय, 3 तामिळनाडू, 4 राजस्थान. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 राजस्थान या राज्यामध्ये आहे. तर कोणता? माउंट अबू. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील एकमेव श्री शिवछत्रपती मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यात आहे. हे मंदिर कोणी बांधले? 1 छत्रपती राजाराम महाराज, 2 छत्रपती शाहू, 3 छत्रपती संभाजी महाराज, 4 महाराणी येसुबाई. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 छत्रपती राजाराम महाराज. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणते अभयारण्य धुळे जिल्ह्यात आहे? 1 चांदोली, 2 अनेर, 3 यावाल, 4 नांदूर व मधमेश्वर. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अनेर. प्रश्न क्रमांक 17, जहाजे व पाणबुडे यांच्या रचनेत या शास्त्रज्ञाचे तत्व वापरतात. 1 न्यूटन, 2 आर्किमिडीज, 3 गॅलिलिओ, 4 ग्रहम बेल. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आर्किमिडीज. प्रश्न क्रमांक 18, वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? 1 जूल, 2 नॉट्स, 3 अम्पियर, 4 वॅट. तर वाऱ्याचा वेग कशामध्ये मोजला जातो? पर्याय क्रमांक 2 नॉट्स. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणत्या हक्काचा समावेश मूलभूत हक्कांमध्ये होत नाही? 1 रोजगाराचा अधिकार, 2 माहितीचा अधिकार, 3 बालकांचे अधिकार, 4 समान कामासाठी समान वेतन. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 माहितीचा अधिकार. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद नाही? 1 उत्तर प्रदेश, 2 बिहार, 3 मध्य प्रदेश, 4 कर्नाटक. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तर मध्य प्रदेशमध्ये नाही आहे.
प्रश्न क्रमांक 21, भारतात पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? 1 1951, 2 1947, 3 1956, 4 1955. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1951मध्ये. प्रश्न क्रमांक 22, दीनमित्रकार म्हणून कोणाला ओळखले जाते? 1 मुकुंदराव पाटील, 2 दिनकरराव जवळकर, 3 विठ्ठल रामजी शिंदे, 4 भास्करराव जाधव. तर बरोबर उत्तर आहे दीनमित्रकार म्हणून कोणाला ओळखले जाते? मुकुंदराव पाटील यांना. सॉरी. प्रश्न क्रमांक 23, हेलिना शस्त्रबाण कशाच्या विरोधात वापरले जाते? प्रेक्षशास्त्र. 1 विमान, 2 जहाज, 3 रणगाडा, 4 1 यापैकी एकही नाही. शस्त्रास्त्र. हेलिना क्षेपणास्त्र कशाच्या संबंधित कशाच्या विरोधात वापरले जाते? तर ह्याचं उत्तर बरोबर आहे रणगाडा. प्रश्न क्रमांक 25, इलियड व ओडिसी या महाकाव्याची रचना रिकामी जागा याने केली आहे. 1 होमार, 2 सॉक्रेटिस, 3 पिंडार, 4 सोफोक्लिस. तर बरोबर उत्तर आहे होमार. प्रश्न क्रमांक 25, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? 1 पांड्य, 2 पल्लव, 3 चोल, 4 चालुक्य. तर बरोबर उत्तर आहे प्रश्न क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक इथं चुकून झाले. तर बरोबर उत्तर आहे पल्लव. तर महाबलीपुरमची स्थापना कोणी केली आहे? पल्लव या राजाने केली. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहोत इथून 1 ते 25 पर्यंत, 26 पर्यंत, 1 ते 25 पर्यंत काय पाहिलेत आपण? 1 ते 25 पर्यंत काय पाहिले? सामान्यांचे प्रश्न पाहिले. त्याच्यानंतर आज आपण पाहणार आहोत 26 ते यामध्ये 26 ते किती? 26 ते 50 पर्यंत. आता पूर्ण अपडेटमधले असलेले, पूर्ण अपडेटमधले असलेले मधील चालू घडामोडीचे प्रश्न, हे एकूण 25 प्रश्न आहेत.
तर प्रश्न क्रमांक एक मिनिट थांबा, लगेच आपण एक थोडं नेटवर्कचा इश्यू आहे. तर प्रश्न क्रमांक 26, विश्व पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा 2024 कोणत्या देशात सुरू आहे, म्हणजे संपन्न झालेली आता? तर 1 अमेरिका, 2 भारत, 3 जपान, 4 ब्राझील. तर बरोबर उत्तर आहे बरोबर जपान. प्रश्न क्रमांक 27, कोणत्या देशाचे राष्ट्रपती इब्राहिम रईसी यांचा हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्यू झाला? 1 युक्रेन, 2 जर्मनी, 3 इराण, 4 दक्षिण कोरिया. तर बरोबर उत्तर आहे तर इब्राहिम रईसी यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती होते? इराण. प्रश्न क्रमांक 28, जागतिक दूरसंचार मानकीकरण परिषद ऑक्टोबर महिन्यात कोणत्या देशात होणार आहे? 1 दक्षिण आफ्रिका, 2 चीन, 3 भारत, 4 अर्जेंटिना. तर बरोबर उत्तर आहे प्रश्न पर्याय क्रमांक 3 भारत. तर आपल्या देशामध्ये होणार आहे. तर जागतिक दूरसंचार मानकीकरण परिषद हा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या देशाचे राष्ट्रपती पुष्प कमल दहल यांनी संसदेत विश्वासमत जिंकले आहे? 1 भूतान, 2 नेपाळ, 3 मलेशिया, 4 रशिया. तर कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत हे? तर नेपाळ देशाचे आहेत. तर पंतप्रधान कमल दहल.
प्रश्न क्रमांक 30, भारतीय वायुसेनेने पोर्टल हॉस्पिटल तयार केले असून त्याला कोणते नाव देण्यात आले आहे? 1 श्रीराम, 2 देवदूत, 3 भीष्म, 4 संजीवनी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 भीष्म. प्रश्न क्रमांक 31, खालीलपैकी कोणी पोर्टेबल हॉस्पिटल तयार केले असून ते हवाई मार्गाने अतिशय वेगाने पाठवता येणार आहे? 1 DRDO, 2 ISRO, 3 भारतीय नौसेना, 4 भारतीय वायुसेना. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारतीय. तर ध्यानात ठेवायच्यामध्ये भारतीय वायुसेना. प्रश्न क्रमांक 32, एथिलीन ऑक्साईडचे प्रमाण अधिक वाढल्यामुळे भारतातील एव्हरेस्ट आणि MHD या दोन मसाला ब्रँडवर कोणत्या देशाच्या सरकारने बंदी घातली आहे? 1 चीन, 2 नेपाळ, 3 पाकिस्तान, 4 अमेरिका. तर बरोबर उत्तर आहे नेपाळ. नेपाळ या देशाच्या तो कोणत्या दोन मसाल्यावर बंदी घातलेले आहेत? एव्हरेस्ट आणि MDHD. प्रश्न क्रमांक 33, AYN Krishna आणि N Venugopal यांची कोणत्या संस्थेच्या अतिरिक्त निदेशकपदी नियुक्ती करण्यात आली आहे? 1 IB, 2 RBI, 3 NIA, 4 CBI. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 CBI. प्रश्न क्रमांक 34, भारत आणि कोणत्या देशामध्ये तर्कश या युद्ध सरावाचे आयोजन करण्यात आले होते? 1 फ्रान्स, 2 अमेरिका, 3 रशिया, 4 श्रीलंका. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अमेरिका. प्रश्न क्रमांक 35, पहिल्या पोलाद क्षेत्रातील हरित हायड्रोजन संयंत्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? 1 मुंबई, 2 अहमदाबाद, 3 हिसार, 4 कानपूर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हिसार. तर कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे पहा? विमान वाहतूक मंत्री, राष्ट्रीय पोलाद आणि नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया.
तर कधी केलेला आहे? 4 मार्च 2024 रोजी केलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 36, चपचारकूट महोत्सव नुकताच कोणत्या राज्यातील सर्वात मोठा सण साजरा करण्यात आला? 1 तामिळनाडू, 2 जम्मू काश्मीर, 3 सिक्कीम, 4 मिझोराम. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मिझोराम. तर प्रश्न क्रमांक 37, देशातील सर्वात जास्त लांबीचा केबल सुधारित पूल कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? 1 झारखंड, 2 आसाम, 3 गुजरात, 4 महाराष्ट्र. तर बरोबर उत्तर आहे केबल आधारित पूल कोणत्या राज्यात बांधण्यात आलेला आहे? तर गुजरात राज्यामध्ये. तर प्रश्न क्रमांक 38, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी आरक्षण पडताळणी समिती तर कोणती आहे? तर याच्यामध्ये 1 रंजनाताई देसाई, 2 सुधीर मुनगंटीवार, 3 विलास शिंदे, 4 संदीप शिंदे. तर बरोबर उत्तर आहे संदीप शिंदे. तर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यास कोणती आरक्षण समिती पडते? तर संदीप शिंदे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं हा पोलीस भरतीसाठी येऊ शकतो. तर प्रश्न क्रमांक 39, तर प्रश्न क्रमांक 39, वन नेशन वन इलेक्शन साठी केंद्र सरकारने कोणती समिती तयार केली? 1 श्री द्रौपदी मुर्मू, 2 रामनाथ कोविंद, 3 अजित पवार, 4 यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रामनाथ कोविंद. प्रश्न क्रमांक 40, ICC महिला T20 विश्वचषक विजेता संघ देश विजेता कोण आहे? 1 पाकिस्तान, 2 ऑस्ट्रेलिया, 3 इंग्लंड, 4 भारत. तर बरोबर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. तर T20 world cup हा कोणी जिंकलेला आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाने जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक 41, पहिले शिक्षक साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? 1 छत्रपती संभाजीनगर, 2 मुंबई, 3 नागपूर, 4 कोल्हापूर. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 छत्रपती संभाजीनगर.
तर हा पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न प्रत्येक जे कोणत्या ना कोणत्या जिल्हा पोलीस घटकामध्ये येणारच आहे. तर प्रश्न क्रमांक 42, अलीकडेच वरुण घोष यांनी कोणत्या देशात भागवत गीतेवर हात ठेवून शपथ घेतली आहे? 1 जपान, 2 पाकिस्तान, 3 ऑस्ट्रेलिया, 4 रशिया. तर बरोबर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया देशामध्ये. तर वरुण घोष यांनी, हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, ऑस्ट्रेलिया देशामध्ये. प्रश्न क्रमांक 43, कोणते पोर्टल महाराष्ट्र शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाच्या योजनांचा लाभ घेण्याकरता तयार करण्यात आले आहे? तर 1 ई सेवा, 2 ई उद्योग, 3 ई क्लोथ, 4 ई टेक्सटाईल. तर कोणतं पोर्टल आहे? तर ई टेक्सटाईल. प्रश्न क्रमांक 44, Christina Piskova miss world 2024 स्पर्धेची विजेती कोणत्या देशाची ठरली आहे? 1 झेक प्रजासत्ताक, 2 UAE, 3 Uruguay, 4 Singapore. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 झेक प्रजासत्ताक. तर हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा पोलीस भरतीमध्ये प्रश्न उरतो, ज्याच्यामुळे आपण हा देश आणि याच्याबद्दल माहिती थोडीफार वाचून घ्या. तर प्रश्न क्रमांक 45, कोणत्या चित्रपटाला ऑस्कर 2024च्या पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? 1 बार्बी, 2 ओपेनहायमर, 3 प्युअर थिंग्स, 4 गॉडझिला. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ओपेनहायमर. प्रश्न क्रमांक 46, निवडणूक आयुक्त पदाचा खालीलपैकी कोणी राजीनामा दिला आहे? 1 अरुण गोयल, 2 पियुष गोयल, 3 राजेश अग्रवाल, 4 जयंत सिन्हा. तर बरोबर उत्तर आहे अरुण गोयल यांनी दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 47, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून चस्कू पोर्टल लॉन्च करण्यात आले आहे? 1 सहकार मंत्रालय, 2 माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, 3 कृषी मंत्रालय, 4 अर्थ मंत्रालय. तर बरोबर उत्तर आहे माहिती व तंत्र मंत्रालय.
48, जागतिक सर्वात कमी उंचीचा डॉक्टर कोणत्या राज्यातील गणेश बरैया हा झाला? 1 सिक्कीम, 2 महाराष्ट्र, 3 गुजरात, 4 गोवा. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर गुजरात राज्यातील आहेत. कोण आहेत? गणेश बरैया हे सर्वात कमी उंचीचा डॉक्टर. प्रश्न क्रमांक 49, कोणत्या राज्य सरकारने देशातील पहिला सहकारी समर्थित OTT platform launch केला आहे? 1 गोवा, 2 झारखंड, 3 केरळ, 4 महाराष्ट्र. तर बरोबर उत्तर आहे केरळ. तर हा OTT platform. प्रश्न क्रमांक 50, मुख्यमंत्री युवा अकॅदमी विकास अभियान कोणत्या राज्याच्या सरकारने सुरू केले आहे? 1 दिल्ली, 2 छत्तीसगड, 3 उत्तर प्रदेश, 4 पंजाब. तर बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, एक स्वप्न संघर्ष टेस्ट सिरीजची एक police bharti संभाव्य टेस्ट सिरीज सुरू आहे. तर ती 1 मे पासून सुरू झालेली आहे. 1 मे 2024 पासून आतापर्यंत 35+ पेपर झालेले आहेत. तर ते 100 गुणांचे पेपर आणि पूर्ण पेपर हा police bharti मुंबईच्या धर्तीवर आधारित असेल. तर याच्यामध्ये काय आहे, तर 2004 पासून झालेल्या सर्व प्रश्नांचा समावेश असेल व गणित बुद्धिमत्ता विश्लेषण असेल. आणि अजून एक गोष्ट सांगायचं म्हटलं तर चालू घडामोडीचे 10 पेपर जे की मुंबई स्पेशल टेस्ट सिरीज जॉईन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अगदी मोफत आहेत. आणि 2008 पासून जेवढेही मुंबईचे पेपर झालेले आहेत त्याच्यामध्ये कारागृह, त्याच्यानंतर लोहमार्ग आणि चालक आणि मुंबई पोलीस असे एकूण सर्व पेपर जे आहेत तर याच्यामध्ये फ्री मिळतील. तर हे मुंबई स्पेशल टेस्ट सिरीज जर आपल्याला जॉईन करायचे असेल तर 151 रुपये तर या नंबरला पेमेंट करून आपलं नाव आणि जिल्हा लिहून पाठवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये ॲक्टिव्ह केले जाईल. आणि मागील झालेले सर्व पेपर असतील तेवढे पण आपल्याला पाठवले जातील. तर त्याच्यानंतर RS 99मध्ये 30 स्पेशल police bharti सराव पेपर PDF स्वरूपामध्ये, याच्यामध्ये 30 PDFमध्ये आपल्याला असणार आहे गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य आणि चालू घडामोडी या सर्व प्रश्नाचं स्पष्टीकरण असणार आहे. तर ही जर ती सिरीज जॉईन करायची असेल तर आपण या नंबरला पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि पेमेंट केल्याच्यानंतर लगेच आपल्याला PDF मिळून जातील. तर मित्रांनो, स्वप्न संघर्ष टेस्ट सिरीजचे नवीन नवीन असे व्हिडिओ पाहण्यासाठी स्वप्न संघर्ष टेस्ट सिरीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद.